प्रेम नाही. भगवान परमात्म्याला kaikai माता स्वतःच्या हाताने भरवायची. ज्यावेळेला भगवान परमात्मा छोटे होते, रामप्रभूंना kaikai माता आपल्या हाताने जेवू घालायची. भगवान परमात्मा कौशल्याचे पुत्र असून सुद्धा कौशल्याच्या घरामध्ये कधी झोपत नव्हते. मग भगवान परमात्मा kaikai मातेच्या जवळ झोपत होते दररोज. फक्त एक दिवस प्रयत्न केला होता कौशल्याने, kaikai अगं माझ्या रामाला माझ्याजवळ झोपू दे. एक दिवस कौशल्या मातेने रामप्रभूंना आपल्या जवळ झोपायला घेतलं. रात्री 2 वाजता उठून भगवान परमात्मा रडायला लागले, मला माझ्या kaikai मातेजवळ झोपायचं. आणि रात्री 2 वाजता kaikai मातेच्या कक्षामध्ये रामप्रभूंना आणून द्यावं लागलं होतं. बोलो जय श्रीराम, जय श्रीराम. kaikai मातेचं अत्यंत प्रेम होतं. एक दिवसाचा प्रसंग आहे. अहो इतकं प्रेम करायची kaikai माता, जर मामाच्या घरी जायचं काम पडलं तर kaikai मातेचा जो पुत्र आहे भरत, त्याला पाठवायची kaikai माता मामाच्या घरी. पण रामप्रभूला कधी kaikai मैयाने आपल्या मामाच्या घरी जाऊ दिलं नाही. का? कारण राम जर मामाच्या घरी गेले तर माझ्या रामाशिवाय मला एक सेकंद सुद्धा करमणार नाही, मी रामाशिवाय जगूच शकत नाही. अत्यंत प्रेम होतं kaikai मैयाचं. प्रभू रामचंद्रजी 7-8 वर्षाचे असतील. भगवान परमात्माला दही भात अत्यंत आवडायचा. सुंदर असा दही भात kaikai मैयाने रामप्रभू करता केलाय आणि आपल्या हाताने रामप्रभूंना kaikai मैया दही आणि भात घालवत. एक घास भगवान परमात्म्याने खाल्ला, दुसरा घास खाल्ला. जसा तिसरा घास kaikai मैया भगवान रामचंद्र प्रभूंना भरवणार, तेवढ्यात रामप्रभूंचा हात kaikai मैयाने पकडला. रामप्रभूंनी kaikai मैयाचा हात पकडला. मैया का माझ्यावरती एवढं प्रेम करतेस ग? मैया किती प्रेम आहे तुझं माझ्यावरती? रामा अरे शब्दात जर सांगता आला असतं तर कशाला असं, तुझ्या इतकं प्रेम मी कोणावरच करत नाही. मैया नको नका करू माझ्यावरती एवढं प्रेम. अच्छा तुझं माझ्यावरती प्रेम आहे ना मैया, मी तुझ्याकडे एक प्रार्थना करतो, ऐकशील माझं? बोल ना रामा, काय मागू, काय मागायचंय तुला, माग ना बाबा. मैया मला वचन दे, मला देशील? अरे वचन कशाला द्यायचंय, तू जे मागशील ते मी तुला देणार नाही असं होईल का? अगं आधी विचार तर कर, मला काय पाहिजे ते. मला काही विचारायची गरज नाही. माग रामा, तुला काय मागायचंय ते. मैया मी जे मागणं मागतोय ते जर मागणं तू मला दिलं ना कदाचित तुझी अपकीर्ती होईल या समाजामध्ये. लोक आपल्या मुलीचं नाव आयुष्यात कधी kaikai ठेवणार नाही, भविष्यात कधीच कोणी आपल्या मुलीचं नाव kaikai ठेवणार नाही. <laughs> एवढीच गोष्ट. माझी अपकीर्ती झाली तर चालते, लोकांनी मला नावं ठेवले तरी चालते, कुणीच आपल्या मुलीचं नाव kaikai नाही ठेवलं तरी चालेल. रिपीट रिपीट, पण माझा राम प्रसन्न राहावा. माझा राम जर खुश राहत असेल, माझी अपकीर्ती झाली तरी मला काही घेणं देणं नाही. मैया, मी जे मागणार आहे ते मागणं जर तू मला दिलं ना मैया, तर कुणीच तुला चांगलं म्हणणार नाही ग. रामा, त्याचं टेन्शन कशाला घेते तू? सांग ना, माग ना मला काय मागायचंय ते. मैया, किती भोळी आहेस ग मैया तू. अगं विचारत सुद्धा नाही मला काय पाहिजे ते. मैया, कदाचित मी जे मागतो ते जर तू मला दिलं ना, कदाचित तुला वैधव्य सुद्धा प्राप्त होऊ शकतं, प्राप्त होऊ शकतं. रामा, असं काय पाहिजे बाबा तुला? पण तू जर प्रसन्न राहत असेल ना रामा, मी वैधव्य सुद्धा पत्करायला तयार आहे. माग ना रामा, तुला काय पाहिजे? मला हे सुद्धा मान्य आहे, माग तुला काय पाहिजे? डोळ्यातून अश्रूंच्या धारा व्हायला लागल्या रामप्रभूच्या. मैया, किती प्रेम करतेस ग माझ्यावर, अगं विचारत सुद्धा नाही मला काय पाहिजे ते. मैया, बाबांचे तुझ्याकडे 2 वर शिल्लक आहेत, ते 2 वर तुला मागावे लागतील. माझ्या विवाहानंतर असा प्रसंग उपस्थित होईल की मला राजगादीवर बसवण्यात येईल, त्यावेळेला तुला ते 2 वर मागावे लागतील. रामा, कोणते 2 वर काय मागायचंय? मैया, तुला म्हणावं लागेल भरताला राजगादी आणि माझ्याकरता वनवास तुला मागावा लागेल. रामा, काय बोलतोयस दादा, तुला वनवास? अरे एक सेकंद सुद्धा तुझा विरह मी सहन करू शकत नाही. मामाकडे जायचं काम पडलं तर मी माझ्या भरताला नेहमी पाठवलं, तुला मी मामाकडे सुद्धा जाऊ दिलं नाही कधी. तुझा विरह एक सेकंद सुद्धा मला सहन होणार नाही दादा. आणि तू वनात जायची गोष्ट करतोस, परत माग हे वरदान, मी नाही देऊ शकत तुला वरदान, दुसरं काहीतरी माग. मैया, तुझ्या इतकं धैर्यवान दुसरं कोणीच नाहीये, हे काम फक्त तूच करू शकतेस. मैया, अगं जर मी नाही वनामध्ये गेलो तर ती शबरीची माझी वाट पाहते, तिचा उद्धार कोण करेल? जे वनामध्ये वेगळे वेगळे ऋषी माझी वाट पाहत आहेत त्यांना दर्शन कोण देईल? मैया, हात जोडून विनंती आहे, एवढे माझ्यावरती उपकार कर.
त्या दिवसापासून kaikai माता एकटी एकटी राहायला लागली, त्या दूर दूर राहायला लागली. अंतःकरणामध्ये विचार करते, ज्या वेळेला तो प्रसंग येईल, ज्या वेळेला माझ्या रामाला वनात जायचा प्रसंग येईल, त्यावेळेला त्याचा विरह माझ्याकडून सहन होणार नाही, म्हणून स्वतःला रामप्रभूंपासून दूर केलं. चारही भावंडांचे विवाह झाले. त्या विवाहाच्या उपरांत ते दोन वरदान मागितले. रामप्रभू वनामध्ये गेले, सीतामय्याचं हरण झालं.